वाहेगाव येथे नागपंचमीच्या निमित्त मंदिरात रक्तदान शिबिर आयोजित. पैठण तालुक्यातील वाहेगाव येथे नागपंचमी निमित्ताने नागनाथ मंदिर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी चेअरमन अर्जुन बोबडे पाटील यांनी सांगितले की कोणत्याही नागरिकांना भविष्यामध्ये शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांना रक्ताची गरज भासल्यास त्यांनी ग्राम संजीवनी अर्बन शाखा वाहेगाव येथे संपर्क करून कोणत्याही रक्तदात्याचे कार्ड घेऊन जाऊन मोफत रक्तपिशवीचा लाभ घेता येईल. सदरील रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अंकुश जिजा बोबडे, ॲडव्होकेट अनिल बोबडे पाटील, ॲडव्होकेट बाळासाहेब नवले, अर्जुन बोबडे, माजी सरपंच लक्ष्मण बोबडे, पोलीस पाटील आत्माराम नवले, संतोष सोनवणे, डॉक्टर वाल्मिक बोबडे, ज्ञानदेव नवले, ज्ञानेश्वर कचरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रामेश्वर नाना बोबडे, माजी सरपंच शिवाजी बोबडे, नितीन काकडे, सरपंच सुवर्णा शिंदे, उपसरपंच राजू मोहिते सह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन अशोक बोबडे यांनी परिश्रम घेतले. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी तुषार नाटकर.